शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती येथील यांत्रिक मोटारगाडी ट्रेडचा प्रशिक्षणार्थी अजय चव्हाण हा जिल्हास्तरीय कौशल्य स्पर्धेमध्ये प्रथम येऊन राज्यस्तरीय स्पर्धेकरिता त्याची निवड झाली होती. 3 सप्टेंबर 2021ला राज्यस्तरीय कौशल्य स्पर्धा संपन्न झाल्या. त्यामध्ये ITI Amravati येथील तांत्रिक मोटारगाडी ट्रेडचा अजय चव्हाण यांनी इंडस्ट्रियल कंट्रोल स्किलमध्ये राज्यभरातून दुसरा येत सिल्वर मेडल प्राप्त केले आहे. 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनानिमित्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागाचे मंत्री नवाब मलिक आणि व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाचे संचालक दिगंबर दवडी यांच्या हस्ते मुंबई येथील दिमाखदार सोहळ्यात अजय चव्हाण यांना राज्यस्तरीय कौशल्य स्पर्धेमध्ये सिल्वर मेडल, प्रशस्तीपत्रक व 7,000 रुपयांचा चेक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. राष्ट्रीय स्तरावरील बेंगलोर येथे होणाऱ्या पुढील कौशल्य स्पर्धे परीक्षेमध्ये त्याची निवड झाली असून त्याने राज्यभरातून ITI अमरावतीचे नावलौकिक केले आहे. अजय हा अमरावती जिल्ह्यातील छोटेसे खेडेगाव असलेलं मोगरा येथील रहिवासी असून पूर्वीपासूनच तांत्रिक कामाची आवड असल्याने त्याने ITIला MMV ट्रेडला प्रवेश घेऊन शिल्पनिदेशक राहुल चौधरी यांच्या मार्गदर्शनात आपले तांत्रिक कौशल्य वाढविले. त्याने मिळवलेल्या या यशाबद्दल औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे संस्थेच्या प्राचार्या मंगला देशमुख यांच्या हस्ते अजयचा अभिनंदनपर भव्य सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी पुष्पगुच्छ, प्रशस्तीपत्रक व रोख बक्षीस देऊन त्याचे अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमात उपप्राचार्य राजेश चुलेट, गटनिदेशक व शिल्पनिदेशक तसेच संस्थेतील इतर कर्मचाऱ्यांनी त्याचे अभिनंदन करीत पुढील राष्ट्रीय व जागतिक स्तरावर होणाऱ्या कौशल्य स्पर्धेकरिता शुभेच्छा दिल्या. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.